कोलकातामध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या महिला डॉक्टरचा अमानुष छळ आणि त्यानंतर तिची हत्या या घटनेने संपूर्ण देश हादरला. असं असताना अशीच एक धक्कादायक घटना बदलापूर या शहरात घडली. बदलापूरमधील शाळेत अल्पवयीन दोन मुलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याचा हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली. त्यामुळे संपूर्ण घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले. शाळकरी विद्यार्थी आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पुढील काळात शाळकरी विद्यार्थिनींची शाळा आणि महाविद्यालयात सुरक्षा राहावी यासाठी उत्तर रायगडचे शिंदेगट युवा सेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेने 22 ऑगस्ट रोजी खालापूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी, खालापूर उपविभागीय अधिकारी, खोपोली पोलीस निरीक्षक, खोपोली मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. खोपोली शहरासह खालापूर तालुक्यातील सर्वच शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. याशिवाय सीसीटीव्ही बसवलेले असल्यास ते चालू परिस्थितीत आहेत का हे तपासावे आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन यासोबतच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करावे अशी मागणी केली. यावेळेस युवा सेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार, मोहसिन शेख, मेजान शेख, दर्शन जैन, सनी विश्वकर्मा, प्रसाद गोरे आदी प्रमुख उपस्थित राहिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.